नमस्कार, काय कशा आहात? आज आपण मेथीची भाजी करणार आहोत. मेथीच्या मध्ये भा भाजीमध्ये मुगाची डाळ टाकणार. मुगाची डाळ घेतलेली आहे मी. ही ती स्वच्छ धुवून पाण्याने त्याला उमळत ठेवली होती. त्याचं पाणी काढून आता आपण या भाजीत हे करणार आहोत. त्यासाठी आपण कढई तापत ठेवले, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे दोन चमचे, बारीक कापलेले दोन कांदे, दोन तीन मिरच्या बारीक कापलेल्या, दोन लसूण. आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण टाकणार दोन बारीक कापलेला लसूण, थोडंसं हिंग, थोडंसं हिंग टाकलं आपण. त्यात आपण ह्या मिरच्या टाकणार. आपण मिरच्या टाकायच्या बारीक कापलेल्या, ह्या व्यवस्थित थोडं हलवून घ्यायच्या. त्याच्यानंतर कांदा बारीक कापलेला, बारीक कापलेला कांदा ह्या आपला व्यवस्थित हलवून घ्यायचं बारीक गॅसवरती. असं हलवून त्याच्यावरती आपण झाकण ठेवूया. आता आपण झाकण उघडून बघूया. आपला कांदा व्यवस्थित झालाय, छान झालाय कांदा आपला. त्यात थोडीशी हळद टाकूया आपण. थोडीशी हळद टाकली. ही जी मुगाची डाळ आपण ठेवलेली आहे धुवून व्यवस्थित, ती त्याच्यात टाकायची. ती व्यवस्थित हलवून घेऊया आपण. ही भाजी आपण व्यवस्थित परतून घेऊया. थोडा वेळ दोन ते तीन सेकंदासाठी आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया वाफ येण्यासाठी. झाकण ठेवूया. गॅस बारीक आहे. आता आपण झाकण उघडून बघूया. आपण मुगाची डाळ व्यवस्थित हलवून आता याच्यामध्ये आपण मेथीची भाजी टाकायची. पाणी अजिबात टाकायचं नाही, कारण आपण जी बा मेथीची भाजी आहे ना ती शिजता शिजता अलगद त्याला पाणी सुटत जाणार आणि त्याच्यातच आपली मुगाची डाळ शिजणार. एक जुडी मी घेतलेली मी मेथी, ते आता आपण व्यवस्थित परतून घेऊया तिला. ती भाजी व्यवस्थित आपण परतवून घेतलेली आहे. आता त्याच्यावर आता आपण झाकण ठेवूया. याच्यावरती आपण झाकण ठेवूया. पाच मिनिटांनी झाकण आपण उघडून बघूया. आता आपण भाजी आपली उघडून बघूया. थोडीशी लागले काय बघायचं खाली, नाही, व्यवस्थित भाजी आहे. याच्यामध्ये मीठ टाकूया चवीपुरतं. चवीपुरतं मीठ टाकलं, थोडीशी चिमूटभर, हे बघा थोडीशी साखर टाकते मी. भाजी आपली चांगली शिजलेली आहे ही. हे बघा पाच मिनिटात आपली भाजी तयार. हे बघा कशी वाटते भाजी.